टाळ्यांच्या गजरामध्ये आजच्या कार्यक्रमाला आपला बहुमूल्य वेळ खर्च करत उपस्थित राहिलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ठाणे जिल्हा अध्यक्ष आदरणीय विद्याताई वेखंडे यांचा हा विशेष सन्मान आपण आपल्या.
जिल्ह्याचं अधिवेशन आहे, या अधिवेशनासाठी सकाळी सकाळपासून खूप मान्यवर मंडळी येऊन गेली असतील, आपल्याला सगळ्यांना खूप मार्गदर्शन केलं असेल. पण आता मी येता येता आल्या आल्या मला ऐकायला मिळालं खूप छान मार्गदर्शन. थोडा वेळ मिळाला पण मला खूप चांगलं वाटलं ऐकायला. आणि रोखठोक बोलणारे आपले पाटील साहेब आणि आपण सगळे ज्यांनी आयोजन केले कार्यक्रमाचं, गोदारे साहेब असतील, आपले लकडे असतील आणि माझे शेजारी बसलेले गोंधळे साहेब असतील, आम्ही खूप वर्ष एकत्र काम केलंय आणि आपण सगळे पत्रकार बंधू भगिनी. मगाशी शेवटी शेवटी मला ऐकायला मिळालं त्या पद्धतीने मला त्याच्यावरच थोडंसं बोलते, मी जास्त काही बोलणार नाही आहे. खरोखर लोकांच्या खूप अपेक्षा आहेत पत्रकारांपर्यंत, म्हणजे पत्रकारांकडनं, कारण पत्रकार हा एक कणा आहे आमचा. आमच्याकडे असणाऱ्या ज्या वाईट गोष्टी आहेत त्या त्याला आवाज उठवला गेला पाहिजे. आमच्याकडनं ज्या चांगल्या गोष्टी घडतात त्याला त्याला देखील त्या प्रोत्साहित केलं पाहिजे आम्हाला, त्याच्याकरता देखील पत्रकारांचा खूप उपयोग होतो. आणि आता तर खूप चांगलं झालंय की सोशल मीडिया पण आलंय, सोशल मीडियामुळे खूप सोपं झालंय काम आपलं. आणि पूर्वी तर आता हे लोक काम करत होते त्यावेळेस तर काय गाड्यांची सोय नसायची, त्यांच्याकडे गाड्या नसायच्या स्वतःकडे, प्रत्येक गावाला जायचं बसनी, बसनी जाऊन तिथली माहिती घ्यायची, तिथे का काय परिस्थिती येते घेऊन, आणि मग आपण तिथे तिथली परिस्थिती पत्र पेपरमध्ये छापली जायची. म्हणजे खूप कठीण परिस्थितीतनं काम केलं या लोकांनी. आणि ते आपल्या शहापूर तालुक्यात एकदम दुर्गम भाग आहे, वाडा जरी असला तरी, शहापूर जरी असला तरी हे सगळे दुर्गम भाग आहेत. आणि या दुर्गम भागातल्या प्रत्येक प्रश्नाला आवाज उठवणं ही सोपी गोष्ट नव्हती आणि त्या काळात या लोकांनी तसं काम केलंय. आणि आत्ता त्यांनी जे सांगितलं की मी रोखठोक बोलतो, कोणालाही काही कुठलाही विषय असेल, कोणी नेता असू दे कोणी असू त्यांच्या बद्दलचं मी रोखठोक बोलतो, तर हे रोखठोक बोलण्याची हिंमत त्यांच्यामध्ये काय आहे, तर ते स्पष्ट काम करतात, सरळ काम करतात आणि ज्या कामामधनं त्यांना आनंद मिळतो ते काम करतात. जर ते भ्रष्टाचारी असते किंवा खास पोट भरण्याकरता किंवा पैसे कमवण्याकरता जर पत्रकारिता करायची असती त्यांना, तर मग त्यांची प्रतिमा खूप वाईट झाली असती. पण आज त्यांच्या त्यांना म्हणजे त्यांनी त्यांच्यापर्यंत बातमी गेली समजलं तर माणूस पहिल्यांदाच भीती वाटते की नाही आपल्याबद्दलचं खूप काहीतरी वेगळंच आता पुढे येणार आहे. त्यामुळे कोणी त्यांच्याशी बोलताना हे करताना विचारपूर्वक काम करतंय. माझी अपेक्षा तीच आहे आपल्या सगळ्यांकडनं की आपण आपल्या तालुक्यामध्ये खूप प्रश्न आहेत. आपल्या तालुक्याचं असं नाही, पूर्ण जिल्ह्याची गोष्ट सांगते की ठा वाड मुरबाड असू दे, शहापूर असू दे, वाडा असू दे, कल्याण असू दे, खूप प्रश्न आहेत. आपल्या तालुक्याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे पाणी.
आपल्याकडनंच आपण मुंबईला पोचतो आणि मुंबईला पोचून देखील जर आपल्या लोकांची जर ही अशी अवस्था दयनीय असेल तर मग त्याच्यावर खरोखर तुम्ही सगळ्यांनी आवाज उठवा. मध्यंतरी काही लोकांनी टाकायचा प्रयत्न केला पण ते अर्धवट नाही सोडलं पाहिजे, ते तडीस जाईपर्यंत त्याच्यासोबत आम्ही तुमच्या सोबत आहोत. मी तर मला तर कधीही वाटतंय, मी आता ठरवलंच आहे त्या पाणी पुरवठ्याच्या ऑफिसला जाऊन आत्तापर्यंतच्या काय योजना केल्यात, आत्तापर्यंत पाण्याची काय व्यवस्था केली, टँकर कुठे आहे, या सगळ्या गोष्टीकडे जातीने लक्ष घालून बघायचे मला, कारण माझ्या माहीत होती मी पाणी भरतात. मी मध्यंतरी तुम्हाला एक क्लिप टाकली होती, मी स्वतः गेली होती. बेलमपाडा गाव आहे, त्या बेलमपाड्याच्या खाली बादशाचं बॅकवॉटर दिसतंय. बॅकवॉटर म्हणजे अक्षरशः एक दोन किलोमीटर जरी टाकली ना खालून वरपर्यंत त्यांच्या विहिरीपर्यंत पाईपलाईन, तर भरपूर पाणी त्या लोकांना मिळेल. पण मग आता तिथे काहीतरी आता नवीन आम्ही थोडे पैसे दिले, मी दिले दहा पंधरा हजार रुपये आणि काही थोडंफार ग्रामपंचायत त्यांची असं मिळून त्यांनी काहीतरी योजना केली आणि आता त्यांच्या विहिरीत, पण ते पाणी देखील चार दिवसांनी येतं. चार दिवसांनी कसं काय पाणी पुरेल? मी बघितलं, मी व्हिडिओ केला ना तिथे, तर त्यावेळेस मी बघितलं की ती लोकं खालून पाणी आणत होते आणि ते पाणी आणायला जाताना त्यांची मुलं बाळं घेऊन, त्यांचे कपडे धुवायला घेऊन, त्यांच्या आंघोळी तिकडे सगळं तिकडेच करतात आणि मग वरती येऊन जेवण करतात. काही काही लोकं तर जेवण पण तिथेच बनवतात आणि मग येताना सकाळ पाणी घेऊन येतात, रात्रीपर्यंत पाणी पुरलं पाहिजे. दोन हंडे आले, दोन हंडे घेऊन यायचे आणि ते चढायला पण इतकं कठीण आहे तिथून वरती पाणी घेऊन यायला. त्या आपण रिकामं चढलं तरी आपल्या वरती गेल्यानंतर आपल्या डोक्यामध्ये शंका यायला लागतात. मी स्वतः चढली ना तिथे, तर मी अक्षरशः खाली पर्स ठेवली, मग अर्ध्या रस्त्यात चढल्यावर मी बसून घेतलं. आणि अशा परिस्थितीमध्ये तिथली लोकं आहेत ना, ती पाणी घेऊन वर दोन दोन हंडे घेऊन त्यांच्या बायका चढतात. खरोखर माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं त्यावेळेस. तर हा खूप मोठा प्रश्न आहे आपल्या तालुक्यामध्ये. दुसरी गोष्ट, आता रस्त्यांची कामं चालू आहेत. त्या रस्त्यांच्या कामांमुळे तुम्ही बघता किती निकृष्ट काम असतंय. मग ह्यावर देखील आपण आवाज उठवला पाहिजे. आपण बघताय की आता रस्ता बनवलाय आणि एक पाऊस पडला की परत रस्ता खराब होऊन जातो. कॉन्क्रीटचे रस्ते केले तरी तीच परिस्थिती होते. मग मग ते एवढा खर्च करून शासन एवढा खर्च करतो, एवढा पैसा शासन टाकतंय, मग उपयोग काय होतो त्याचा? त्याच्यावर देखील आपण बोललं पाहिजे. काही ठिकाणी खूप म्हणजे काही ठिकाणी खूप ठिकाणी म्हणजे त्यापेक्षा सरकारी दवाखान्यांची म्हणजे दवाखाने आहेत, त्या दवाखान्यांची परिस्थिती बघा. प्रत्येक गावाला दवाखान्यांचे छोटे छोटे हे ठेवलेले आहेत. आता खर्डीचं आप उपकेंद्र आहे, शहापूरचं ग्रामीण रुग्णालय. मगाशी त्या दिवशी मी काजलची एक सिरियल बघितली, तर काजलनी छान तिथे जाऊन ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न केला. पण काजल, मला असं वाटतंय की कंटिन्यू त्या ठेव, कंटिन्यू ठेवून कंटिन्यू जात राहिलीस ना तर त्यांना पण भीती राहील. तुम्हाला सांगते, शहापूरच्या दवाखान्यामध्ये एक I C you room मोठी आहे, म्हणजे तीस ते पस्तीस कॉट आहेत.
कोणालाच माहिती नाही आपल्याला. आपला एक पण पेशंट तिथे ऍडमिट केला जात नाही आणि सर्व सु- सुसज्ज ते I C U आहे, पण कोणालाच तालुक्यात माहिती नाहीये. ते भंडारी डॉक्टर होते, त्यांना त्यांनी आम्हाला मला सगळं ते उघडून दाखवलं होतं आणि मला बोलले पण होते की ताई, आम्ही इथे हे सगळं चालू करतोय, आम्ही याचं ओपनिंग करतोय मंत्र्यांना वगैरे बोलून आणि ते चालू करू आपण. पण नंतर मग आपल्या क्रिस्टल केअर हॉस्पिटल आहे, तिथल्या डॉक्टर तिथे प्रॅक्टिस करत होत्या, त्यांनी लगेच तिथल्या ते दवाखान्यातल्या डॉक्टरांवर लगेच कसला तरी आळस आणून महिलेला हे केलं वगैरे असं करून आणि त्या डॉक्टरांना तिथनं घालवून टाकलं. म्हणजे सांगली तिथनं घालवण्याचं कारण हेच की तिकडे त्यांचा दवाखाना पण चालला पाहिजे. ह्या गोष्टीवर देखील आपण आवाज उठवला पाहिजे, कारण ह्या गोष्टी जर अशा व्हायला लागल्या तर खूप गरीब लोकांनी जायचं कुठे? दवाखान्यात दवाखान्यात सरकारी दवाखान्यामध्ये जर उपचार मिळाले नाही, सरकारी दवाखान्यामध्ये जर त्यांना हे मिळाले नाही तर उपयोग काय? मग त्याच्याकरता देखील आपण आवाज उठवला पाहिजे. आपल्याकडे ॲम्ब्युलन्सचे मी दाखवलं मगाशी का त्या सिरियलमध्ये ॲम्ब्युलन्सचा विषय, तो पण खूप कठीण आहे. ॲम्ब्युलन्स वेळेवर जेव्हा पाहिजे असते तेव्हा ॲम्ब्युलन्स मिळत नाहीत. औषधोपचारांची तीच परिस्थिती, औषधांचे बाहेरून औषधं आणायला लागतात बऱ्याच ठिकाणी, औषधं नाही आहेत सांगून देतात आणि औषधं तिकडे हे करतात.